एक मोठं नाव, हे मोठं नाव मी मुद्दाम सांगेन, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा सरचिटणीस म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे आणि माजी तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केले ते आदरणीय विनोद अरविंद जाईलकर यांनी सुद्धा शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. भाऊंना विनंती आहे की आपण त्यांचंही जोरदार स्वागत करावं. त्याचबरोबर बीजेपीचे माजी सदस्य विलास बाळकृष्ण शिर्के
शिर्के शिर्के
यांनी सुद्धा शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, त्यांचा पक्ष प्रवेश होतोय. बीजेपीचे युवा कार्यकर्ते गणेश मापणकर हे सुद्धा आज शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करतात, त्यांचंही मनापासून स्वागत आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळात आपण जे पक्ष प्रवेश केले, नारायण शेठ घरात जे पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, तर सुरुवातीच्या काळात दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक तरुण मंडळी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करते झाली, आजही येत आहेत. पण मध्यंतरीच्या काळात बुजुर्ग मंडळी, त्यानंतर विशेषतः भगिनी वर्ग आज दादांचं नेतृत्व स्वीकारून किंवा दादांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करतात. हे
साहिल पाटील, निखिल शिंगडे, आदित्य मोरे, अमित सुर्वे, संकेत सुर्वे,
निखिल तिकडे थांब.
किरण जिनगरे, प्रशांत मोरे,
जा मागे थांब निखिल.
शंकर पेलनेकर.
लेडीज आपल्या तुझी एक मिसेस.
निश्चितपणे हा खूप चांगला योग आहे. निवडणुकीला आता काही दिवसांचा अवधी उरला आहे आणि शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या वाढते. आमचे ज्ञानेश्वर कोंडिलकर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, कारण एखादा कार्यकर्ता आपल्या विभागामध्ये जेव्हा काम करतो तेव्हा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्याचा पुरेपूर प्रयत्न असतो. मध्यंतरीच्या काळात पुलाखालनं थोडंसं पाणी वाहून गेलं, पण आता पुन्हा एकदा केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या ठिकाणी डौलानं फडकताना दिसणार, यात कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. जांभिवली हे गाव केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे हा संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघ लाल बावटामय करण्याचा निश्चय आमच्या सगळ्या नेत्यांनी घेतला आहे किंवा केला आहे. त्यामुळे निश्चितपणे भविष्यात प्रीतमदादा पहिल्यांदा आमदार यावर्षी होत आहेत, त्यानंतरच्या पुढच्या किमान 4 टर्म तरी ते आमदार असतील, यात दुमत असण्याचं कारण नाही. मी भाऊंना विनंती करेन की अशा या मंगल समयी आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की, लाल झेंडे की, आपली निशाणी, आपली निशाणी. उरण का आमदार कैसा हो?
उरण का आमदार कैसा हो? अरे बच्चा बच्चा जानता है, अरे बच्चा बच्चा जानता है. यानंतर मी भाऊंना विनंती करेन की आपण आपल्या भावना व्यक्त
आज माझ्या माहितीप्रमाणे हा सातवा पक्षप्रवेश आहे आजच्या दिवसातला आणि मला आनंद होतो की आमच्या जांभिवली ग्रामपंचायतमधले आत्ताचे जे सर्व पक्षप्रवेश करणारे कार्यकर्ते आहेत, ग्रामपंचायत जांभिवली, गाव कराडे बुद्रुक, पण इतका ही पूर्वीची आमची जांभिवली आज मला दिसायला होती. ही आमचेच लोक होती, पण काही कारणास्तव आज आता मी बोलू शकत नाही काही गोष्टी. पण 10 वर्ष आपल्या या असल्यामुळं किंवा पनवेलमध्ये 15 वर्ष नसल्यामुळं थोडेसे आपले कार्यकर्ते सैरा वैरा धावत होते. पण यावेळी अशी परिस्थिती हे झाली की एक आपण तरुण उमदा कार्यकर्ता आपण आमदारकीला उरण मतदार संघातून दिलेला आहे. मी जयंत म्हात्रे जरी असलो तरी त्याचा स्वतःचा कर्तृत्व आहे. दोन वेळा तो नगरपालिका, पनवेल नगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होता, अपोजिशन लीडर होता आणि त्याच्या नावावर आजपर्यंत कुठलाही डाग नाही आणि भविष्यातही राहणार नाही. त्याचं विजन आहे. आमची तरुण मंडळी, माझी तरुण मंडळीमध्ये त्याच्यात बहिणीवाल्या आणि आपण मुलं सुद्धा आली, यांना नोकरी लागावी असं त्याचं हे आहे विजन. आणि गेल्या 1.5 वर्षापूर्वी मुंबई एअरपोर्टमध्ये, इथं नवी मुंबई एअरपोर्ट येतो म्हणून त्यांनी ट्रेनिंग चालू केली आणि मागच्या 2 महिन्यात मुंबई एअरपोर्टला गेले, तर नवी मुंबई अजून व्हायची आहे, तिथं 44 मुलं लावली गेली. आता सरकारी नोकऱ्या नाहीत, लक्षात घ्या. तुमच्या आजूबाजूला कंपनी आल्यात, त्या सुद्धा सरकारी नोकरीच्या नाहीत. एक HIL आणि HOC सोडली पूर्वीची, तर शासकीय कंपन्या कुठल्याच नाही. HPCL, BPCL असेल, सर्व या प्रायव्हेट कंपन्या आहेत. आणि अशा कंपन्यामध्ये आता प्रीतमनी काय जाहीर केलेलं आहे, जसं 100 दिवसाचा आमचा हा कारभार असे सत्ताधारी बोलतात, त्यांनी जाहीर केलं का मला संधी दिली तर मी 100 दिवसात 1000 तरुणांना नोकऱ्या देईन. विजन तरुण तरुणींना आता तर नाही. पण खरोखर मला एक समाधान झालं आज का आमच्या या ताई आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस विद्यमान सदस्य वेदिका विनोद जाईकर आणि राष्ट्रवादीचे सरचिटणीस विनोद अरविंद जाईकर, बीजेपीचे विलास बालकृष्ण शिर्के आणि भाजपचे आणि गणेश मापनकर बीजेपीचे युवा कार्यकर्ते, त्यांच्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते, सर्वांची नावं घेण्याला आता ये नाही. आणि तुम्ही माझी 1-1.5 तास वाट बघितली, सॉरी का मी तिथं टायमिंग दिलता. प्रीतम त्याच्या धावपलीत दौऱ्यात असल्यावर लेट होतो, पण मी बरेच वेळ माझा टायमिंग पाळतो. तुमचा अचानक असल्यामुळं तुम्हाला वाट बघावी लागली. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही आपलेच होते, बाहेर गेलते, परत असं तुम्हाला बाहेर जायला लागणार नाही, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाल झेंडे की, लाल बावटे की, आपली निशाणी, आपली निशाणी. उरणचा आमदार कैसा हो? उरणचा आमदार कैसा हो? अरे बच्चा बच्चा जानता है.
बोलता तुम्ही? नाही तुम्ही?
धन्यवाद. मी आदरणीय जय म्हात्रे साहेब आणि इतर सर्वच मान्यवरांचे मनापासून.